श्री गणेशाय नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर स्वामीराजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वैतातीत गगन सदृश तत्वमस्यादिलशम एक नित्य विमलमचल सर्वधीशाधीशीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु त नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवदन कंठा टोपीच माला दंडकमंडलुधर कटायंकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्त वत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाही माम. जय जय श्री श्री क्षीरसागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेष शयन अनंत वेशा अनामातीत अनंता जो की सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमो तया मंगलासी साष्टांग नमन करुनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्था येत हाता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञान नतिमिरनाशक अविद्याकान छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्म संस्थापन कारणे योगायोगी अवतार घेणे नानाविध वेश नटने जगत्परीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपी. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महाप्रसिद्ध अक्कलकोटी आले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी आपला विख्यात महिमा जणी गावयाचे योजिले. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझी ठाई वार्ता मीपणाची नसेची ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते करुनी. आता नमो साधू वृंद.
साधुवृंद ज्यांसी नाही भेदाभेद ते सात्म्य सुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुटावतंस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान तयांची चरण नमिले ईशचरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादाकारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुनी आपण हृदयस्थ करुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोत्रे विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी संस्कृत वाणी तेयेकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महादधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथासंमत आदरे भक्त परिसत प्रथमोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्रीवल्लभार्पणमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती तैसेची निष्काम भक्तांप्रती प्रती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी राचाप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्ताचा हेतू धरुनी दर्शनाचा पातला. त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचवले, तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा. म्हणती एकेहारी दोघांसी बैसवोनी दोहांवरी तिसरीवर बैसले आपण पाहोनी समर्थांचे तेज उभयतांसी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले.
तया लागुनी आम्ही कर्दळीवनातुनी प्रथमारंभी निघालो. मंग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरी देखिली अपूर्व बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगातटाक पावन नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तिथे तीर्थ समग्र ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मंग तेथुनी सहजगती पातलो गोदातटाकाप्रती जयाची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान. पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान. स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मंग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर. काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटप्रती येणे तेथुनिया झाले. तेपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त. असे मुळापासुनी 12 वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शना येता साधू दिगंबर लीलाविग्रही यतिवर्य कंबरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांसी. इति श्री स्वामीचरित्र सारामृत ज्ञानप्रकृत कथासंमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयाध्याय गोडहा. इति श्री स्वामीचरित्र सारामृत द्वितीयाध्याय. श्रीरस्तु शुभ भवतु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामीचरणी ज्यांची भक्ती त्यांसी नाही पुनरावृत्ती. पद पावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करोनी वस्ती मंगळवेढे सोडिले मोहोळमाजी वास्तव्य करीत. अप्पा टोळ झाले भक्त तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. सर्व सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मानिले त्या. तेथून निघाले अक्कलकोटाप्रती आले ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक वृद्ध होता तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामींसी जाणोनी ईश्वर मूर्ती मूर्ती चोळप्पा करी आदर योग योगादिक काही.
चोळप्पाने केले नाही. परी भक्ती स्तव पाही स्वामी आले सदनाते. तयांची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजीराजे गादीवरी दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असली जे चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली लोकांमाजी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले वार्ता. ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी गावात यती येऊनी फार दिवस जाहले परी आम्हा श्वेत आजवरी जाहले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आत्ताच देती दर्शना. राव मुखांतुनी वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायांची खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली दुरी चरणी भक्ती जडली. ते सकळ सभा आनंदली समस्ती पावली वंदिली षोडशोपचारे पूजली स्वामीमूर्ती नृपराये. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्रकृत कथासंमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयाध्याय गोड हा. श्री स्वामी राजा पर्णमस्तु श्रीरस्तु शुभ भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीयाध्याय गोड हा. श्री स्वामी समर्थ.